एखाद्याच्या भल्यासाठी तुम्ही चंदनासारखे झिजा, फक्त एवढी काळजी घ्या, समोरच्या व्यक्तीने तुम्हाला लाकूड समजू नये. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली जवळची माणसंच. स्वतःचा साधेपणा टिकवा, एक दिवस तोच साधेपणा तुमचा ब्रँड बनेल. कसलं ना कसलं वेड अवश्य हवं माणसाला. ज्याला वेड होता येत नाही तो शहाणा माणूस नव्हेच. आजोळची एक गोष्ट मला फार आवडते, त्या गावातील माणसं आपल्याला आईच्या नावाने ओळखतात. रीत म्हणून पुढेही जाणे भागच आहे. राहून गेले मागे नक्की काय स्मरेल. मिटली तरी दारे सगळी सरत्या वर्षाने, तरीही ह्या पायरीवरून पाय निघेना. जीवनात पैशाची गरज भासली तर ती व्याजाने मिळतात, पण माणसाची साथ व्याजाने मिळण्याची सुविधा अजून सुरू नाही तोपर्यंत तरी नाती मनापासून जपायला हवीत. कुत्र्याला तीन दिवस जेवण द्या, तो तीन वर्ष तुम्हाला विसरणार नाही. पण तुम्ही एखाद्या माणसाला तीन वर्ष सांभाळा, पण तो तीन दिवसात तुम्हाला विसरून जाईल. बायकोच्या बेढप शरीराची टिंगल करू नका. तुमचं मूल वाढवण्यासाठी तिने तिचा जीव आणि सौंदर्य दोन्ही पणाला लावलेलं असतं. नाही म्हणण्यात मोठा आनंद असतो. नकार दिला म्हणजे मग व्यक्तीच्या अस्तित्वाला अर्थ येतो. जो प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो त्या होकाराला कालांतराने अर्थ उरत नाही. अशा व्यक्तीला नेहमी गृहीत धरला जातो. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचा कर्ज फेडायला आयुष्य कमी पडतं. एकटे एकटं चालताना आपलं गाणं गात जावं. आतल्या आतल्या पावसात डोळे मिटून नाच जावं. भिजलेल्या मातीला निर्मितीचे ध्यास असतात. सोबतीला अखेरपर्यंत आपलेच फक्त श्वास असतात. थकलेल्या शरीराला कुठेही झोप लागते, पण थकलेल्या मनाला कुठे झोप लागत नाही. म्हणून शरीर थकले तरी चालेल, परंतु मनाला कधी थकू देऊ नका. शांत आयुष्य जगण्यासाठी मनातले असंख्य आवाज थांबवता यायला हवे. समोरचा आपल्याला काय समजतो ते जाणून घेणे खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो. माणसाची जीभ उत्तम चित्रकार आहे. न पाहिलेल्या गोष्टीसुद्धा ती उत्तम रंगवून सांगू शकतो. तुम्हाला सोडून जाणारी व्यक्ती जर पुन्हा मागे फिरून बघत असेल तर समजून घ्या की नातं अजून संपले नाही. थोडं हसू, थोडं रुसू, थोडं बसू, काय माहीत उद्या आपण असू की नसू.
ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत हार मानू नका. आपलं ह्या जगातलं वास्तव्य विनाकारण नाही. आपण कुणाला तरी हवे आहोत ह्या जाणीवेतून जगावंसं वाटते. आज केक पाहिल्यानंतर एक विचार मनात आला. याचा आकार गोल, याचं खोक चौकोनी, खाताना याचा तुकडा त्रिकोणी. आयुष्यातही काही माणसं अशीच असतात नाही का? दिसतात वेगळी, असतात वेगळी आणि वागतात तर खूपच वेगळी. संपत्तीच्या दारिद्र्यापेक्षा विचारांचं दारिद्र्य खूपच वाईट. आपल्या फोनमध्ये काही नंबर खूप स्पेशल असतात, ज्यांना आपण कधीच डिलीट करत नाही आणि पुन्हा कॉल करायची आपली हिंमत होत नाही. ज्यांच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्ध होतं, तीच माणसं आपली असतात. बाकी फक्त जग आहे. एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस हा खूप शांत होतो. त्यानंतर ना कोणाकडे तक्रार करतो, ना कोणाकडून अपेक्षा ठेवतो. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत न कळत काहीतरी शिकवून जाते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगायचं ते शिकवतात. स्वतःकडे पाहणे सगळ्यात अवघड, कारण त्या पाहण्यात काहीच लपून राहत नाही. सवय किरकोळ का गंभीर ह्या चर्चेत काही तथ्य नाही. तुम्ही जिचे गुलाम होता ती सवय वाईटच. मोठा माणूस तोच जो आपल्या सोबतच्या माणसाला छोटा समजत नाही. दगडाचं काळीज असलेल्या लोकांना जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून एकटं राहिलेलं बरं. रागात कधीच समोरच्या व्यक्तीला वाईट बोलू नका, कारण आपला मूड नंतर ठीक होऊन जातो, पण आपल्या तोंडातून निघालेले शब्द माघारी घेता येत नाही. अपेक्षांना वस्तुस्थितीची जाणीव झाली की त्याही मर्यादेत राहणं पसंत करतात. लोकांच्या जीवनात अस्तित्व बनून राहा, गरज म्हणून तर वस्तू पण वापरायच्या असतात. जिथे तुमच्या शब्दांना किंमत नसते तिथे मौन व्रत धारण करणे हाच एक उत्तम पर्याय असतो. कपडे फाटले की ते शिवता येतात, पण जोडीदार फाटक्या विचारांचा असला की आयुष्याच्या चिंध्या होतात.